आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
खेड पोसरे येथील दरडग्रस्तांना न्याय द्या. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघाचे खेड तहसीलदारांना निवेदन. खेड तालुका बौद्ध समाजसेवा संघ खेडतर्फे तालुक्यातील पोसरे येथील दरडग्रस्तांना हक्काचे घर मिळावे यासाठी तहसीलदार खेड यांना निवेदन देण्यात आले. तसेच महावितरण कंपनीतर्फे अवाढव्य विद्युत बिल आल्या आल्याने त्याबाबत फेरविचार करण्याची मागणी देखील करण्यात आली. सुमारे चार वर्षानंतरही पोसरे बौद्धवाडीतील दुर्घटनाग्रस्त लोकांना अद्याप घरे बांधून मिळाली नाही. घटना घडली त्यावेळी तहसीलदार व प्रांत अधिकारी यांनी घरे बांधून मिळेपर्यंत अलोरे वसाहतीत राहा असे सांगितले. त्यामुळे पोसरे बौद्धवाडीतील लोक अलोरे वसाहतीत राहत असून घरभाडे व वीज बिल आम्ही शासनातर्फे भरू असे सांगितले आणि तात्पुरता निवारा दिला. त्यानंतर आम्हाला वारंवार घरभाडे व वीज बिल भरण्याची नोटीस बजावली जाते. त्यामुळे आम्ही दयनीय स्थितीत आहोत. अशा परिस्थितीत भावनेच्या भरात काही घडले तर त्याची जबाबदारी शासनाची असेल. या विरोधात बौद्ध समाज बांधवांना रस्त्यावर येण्याची वेळ येऊ नये असे तहसीलदार यांना दे निवे निवेदन देण्यात आले. निवेदन देताना बौद्ध समाज सेवा सेवा संघाचे अध्यक्ष हळदे, उपाध्यक्ष तांबे, सचिव चंद्रसेन मोहिते, उपसचिव मोतीराम जाधव आदी उपस्थित होते.